Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मी वर्षा राणी, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. 19/8/2024 वार सोमवार या दिवशी रक्षाबंधन आहे, म्हणजेच नारळी पौर्णिमा, राखी बंधन हा सण आहे. या दिवशी आपण कोणत्या टाईमला राखी बांधायची, कोणता वेळ चांगला आहे आणि राखी बांधत असताना आपण कोणता मंत्र म्हणायचा हे मी तुम्हाला आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ बिलकुलही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. कधीकधी मनुष्याला चांगले कर्म करूनही खूप दुःख, खूप त्रास सहन करावा लागतो, संकटे सहन करावी लागतात. मनुष्य काय करत असतो? परमेश्वराला दोष देत असतो. उलट आपल्या परमेश्वराला व गुरुच्या सहवासात जर तो असेल तर त्याला काहीही त्रास होणार नाही, त्याला दुःखाची जाणीव होणार नाही, त्याला कमी त्रास होईल, त्या त्रासाची तीव्रता कमी होण्याला त्याला मदत होईल. समजा त्या व्यक्तीच्या हातून पूर्वजन्मात हातून झालेल्या चुका, त्या कर्माची फळं त्याला भोगावी लागत असतील. म्हणून तुम्ही आजच्या तुमच्या चालू काळामध्ये नेहमी सतत चांगले कर्म करत चला, म्हणजे तुमच्या जीवनामध्ये कोणतीही तुम्हाला अडचण येणार नाही. आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे असा काठोकाठ भरून ओसाडणारा आनंद श्रावण आपल्याला आढळून येत आहे. या महिन्यामध्ये अनेक सणांची नुसती गर्दी झालेली असते. त्यातील वैशिष्ट्यपूर्ण सण म्हणजे राखी पौर्णिमा. कोणत्या ठिकाणी या सणाला नारळी पौर्णिमा असं सुद्धा संबोधलं जातं. राखी म्हणजे रक्षा करणे, एक महत्त्वाची जबाबदारी स्वीकारणे. यात आपुलकीची, प्रेमाची, कल्याणाची भावना असते. प्राचीन काळी रजपूत स्त्रिया मोठ्या धैर्याने युद्धप्रसंगी शत्रूच्या गटात जात आणि आपल्या पतीबरोबर, भावाबरोबर युद्ध करणाऱ्या वीर जवानांना आपला बंधू मानून राखी बांधत असत. त्यामुळे युद्धप्रसंग टळत असत आणि पवित्र आणि व्यापक भावनेमुळे हा सण भारतीय परंपरेत रुजला गेलेला आहे. म्हणून या सणाला प्रत्येक बहीण भावाला राखी बांधत असते. 19/8/2024 वार सोमवार या दिवशी राखी पौर्णिमा आहे. पौर्णिमेची सुरुवात ही पहाटे 12:05 वाजून ते रात्री 11:56 पर्यंत आहे. या वेळेमध्ये तुम्ही दिवसभरामध्ये कधीही राखी बांधू शकता. राखी बांधताना तुम्हाला फक्त एवढंच करायचं आहे. जेव्हा तुम्ही राखी बांधता तेव्हा तुम्ही एक मंत्र म्हणायचा आहे. राखी बांधत असताना हा मंत्र म्हणायचा आहे. एन बंधो बलिराजा दानवेद्रो महाबलाहा तेन त्वामहं बंधयामी रक्षे चलमाचलः. हा मंत्र म्हणून तुम्ही तुमच्या भावाला राखी बांधायची आहे. याच दिवशी अजून एक योगायोग असा आला आहे की त्या दिवशी सोमवार पण आहे, रक्षाबंधन पण आहे, नारळी पौर्णिमा पण आहे. या दिवशी आपल्याला पौर्णिमा म्हणजेच सत्यनारायणाची पूजा करायचं आहे. सत्यनारायणाची पूजा श्रावण महिन्यामध्ये करणे खूप चांगलं असते, कारण दर पौर्णिमेला सत्यनारायण करणे अतिशय महत्त्वाचे असते. सत्यनारायण पूजा ही दर पौर्णिमेला प्रदोषकाळी सूर्यास्ताच्या आधी व नंतर 24 मिनिटे करायची असते. सत्यनारायण पूजन केल्याने आपल्या घरामध्ये ऐश्वर, धन, संपत्ती याचे मालक भगवान विष्णू व माता लक्ष्मीदेवी यांच्या कृपाप्रसादाची घरच्या घरी आपण पूजा करायची असते. यानं आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ही नक्कीच येणार आहे. कारण जन्म देण्याचे किंवा जन्माला घालण्याचे काम ब्रह्मदेव करत असतात व जन्म ते मृत्यूपर्यंतचे पालनपोषण करण्याचे कामाच्या जबाबदारी भगवान विष्णूवर असते आणि मृत्यूनंतर भगवान शंकर याची जबाबदारी घेत असतात. म्हणून मेल्यानंतर मृत आत्म्यास मुक्ती देण्याचे कार्य भगवान शंकराच्या स्थायी असते. या दिवशी सोमवारसुद्धा आहे, म्हणून आपण भगवान शंकराची सुद्धा पूजा करायची आहे. हा तिसरा सोमवार आहे. या दिवशी आपण भगवान शंकराला बेल व्हायचा आहे आणि बेल वाहत असताना प्रदीप मिश्रा सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणत म्हणत आपण महादेवाला 108 बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपण पांढरे फुलं अर्पण करायचे आहेत. जर तुम्हाला पांढरे फुलं पांढरे 108 भेटत असतील तर तुम्ही ते पांढरे फुलंसुद्धा अर्पण करायचे आहेत. त्यानंतर तुमच्याकडे जर पारिजातकाचं झाड असेल तर पारिजातकाची फुलं जर तुम्हाला 108 भेटत असतील तर 108 फुलंसुद्धा वाहायची आहेत. यानेसुद्धा तुमची खूप काही समस्या दूर होण्यासाठी मदत होते. सत्यनारायण पौर्णिमा आणि रक्षाबंधन आणि महादेवाची पूजा म्हणजे शंकराची पूजा हे दोन्ही तिन्ही योगायोग आलेले आहेत. म्हणून तुम्ही सर्वांनी बिलकुलही काहीही आळस न करता या दिवसभरामध्ये या सर्व सेवा करायच्या आहेत. पौर्णिमा पूजन पण करायचं आहे, राखी पौर्णिमा पण करायचं आहे, त्याचबरोबर शंकराची सुद्धा पूजा करायची आहे. यामुळे तुम्हाला सुद्धा दिवसभर फ्रेश वाटणार आहे, दिवसभर तुम्हाला सुद्धा आनंद उत्साह वाटणार आहे. म्हणून तुम्ही या सर्व सेवा न कंटाळता सर्व सेवा करायच्या आहेत. राखी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा का साजरी करतात, त्यामागची पौराणिक कथा काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. इतिहासात एक प्रसिद्ध कथा आहे सिकंदर नावाच्या पराक्रमी राजाची. या महत्त्वाकांक्षी राजाने आपल्या भारतावर स्वारी केली होती. झेलम नदीपर्यंतचा सर्व प्रदेश त्याने जिंकून घेतला होता. त्याला पुढे यायचे होते, पण पावसाळा असल्याने झेलम नदी दुथडी भरून वाहत होती. नदीला उतार पडत नव्हता, पूर ओसरत नव्हता. सिकंदर स्वतः झेलम नदी पाहण्यासाठी पुढे आला होता. याचवेळी नदीच्या काठावर सावित्री नावाची स्त्री आपले रक्षण व्हावे म्हणून नदीची पूजा करत होती, नदीला राखी अर्पण करत होती. सिकंदराने ते पाहिले. मोठ्या कुतूहलाने त्याने सावित्रीला पूजा, राखी याबद्दल विचारले. सावित्रीने सिकंदराला या राखीचे महत्त्व सांगून तिने सिकंदराच्या हातामध्ये राखी बांधली. सिकंदर सावित्रीचा राखी भाऊ झाला.
पुढे सिकंदराने पोरस राज्यावर स्वारी केली. पोरस राजाचा पराभव झाला. पोरस हा सावित्रीचा भाऊ आहे हे सिकंदराला समजले तेव्हा त्याने पोरसला सोडून दिले. सिकंदराने पोरस राजाचे राज्यही परत दिले. अशा प्रकारे सिकंदर सावित्रीचा भाऊ झाल्याने सर्वांचे रक्षण आणि कल्याण झाले आणि होणारे संकट टळले, सर्वांना आनंद झाला. अशी यामागची पौराणिक कथा आहे. तेव्हापासून बहीण भावाचे नाते हे खूप जगावेगळे आहे. म्हणून त्या दिवसापासून रक्षाबंधन हा सण साजरा करण्यात येऊ लागला. रोजच्या धक्काधक्कीच्या जीवनामध्ये आपण एवढं तर करूच शकतो. बहीण भावाची कुरकुर होत असते, भांडणे होत असतात, रुसवे फुगवे होत असतात. या दिवशी हे सगळं विसरायचं असतं. बहीण भावाला राखी बांधत असते, गोडधोड खाऊ घालत असते. भाऊ तिला एखादी वस्तू भेट देत असतो. तुटलेली नाती जोडावीत, जोडलेली नाती अधिक घट्ट व्हावी, अधिक दृढ व्हावी हा सांगण्याचा सण आहे. रक्षाबंधन म्हणजे प्रेमबंधन. आजच्या दिवशी बहीण भावाच्या हातात राखी बांधत असते, म्हणजे त्याला हृदयाच्या प्रेमाने बांधत असते. तिच्या रक्षणाची जबाबदारी भाऊ स्वतःवर घेत असतो. त्यामुळे बहीण समाजात निर्भयपणे फिरू शकते. अशी सुद्धा यामागची पौराणिक कथा आहे. म्हणून तुम्ही सर्वांनी मी सांगितल्याप्रमाणे सर्व काही सेवा करायच्या आहेत. रक्षाबंधन पण साजरं करायचं आहे, शंभू महादेवाची शंकराची पूजा पण करायचं आहे आणि जर तुम्हाला शक्य होत असेल तर तुम्ही सत्यनारायण पूजनसुद्धा करायचं आहे. आणि जर अजूनही तुमच्याकडे थोडासा वेळ शिल्लक असेल तर तुम्ही कुलदेवीची सुद्धा सेवा करायची आहे. कुलदेवीची सेवा तुम्ही कोणती करणार आहात? कुलदेवीच्या टाकावर श्रीयंत्र जर तुमच्याकडे असेल किंवा तुळजापूरच्या देवीचा तुमच्याकडे टाक असेल तर त्या टाकावर पौर्णिमेच्या दिवशी कुंकुमार्चन करायचं असतं. कुंकुमार्चन म्हणजे ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र देवीचा मंत्र आहे. हा मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र म्हणत म्हणत तुम्ही देवीच्या चरणावर तुमच्या 3 बोटाने कुंकू अर्पण करायचं आहे आणि कुंकू अर्पण केल्यानंतर ते कुंकू सौभाग्यवती स्त्रिया लावू शकतात. त्याने तुमच्या पतीचे दीर्घायुष्य वाढणार आहे. हा सुद्धा छोटासा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये संध्याकाळी 7 पर्यंत कधीही करू शकता. हा पण उपाय खूप फलदायी आणि खूप चांगला आहे. त्यानंतर तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ पौर्णिमा निमित्त एक पाठ वाचू शकता. जर तुम्हाला वेळ भेटत असेल तर तीसुद्धा तुम्ही कुलदेवीची सेवा छोटीशी करू शकता. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.